खरं तर आज जावली गावामध्ये नाथपंथी डवरी गोसावी समाजातील 51 पवार कुटुंबियांचा हा जो भंडारा महोत्सव होतोय, या भंडारा महोत्सवानिमित्त आपल्यातल्याच काही पवार कुटुंबातल्या तरुणांनी मला कॉल केला, फोन केला. तसाही मी आज सांगोल्याकडे जाणार होतो, ते अचानक ठरलं की तुम्ही इथं आलं पाहिजे. आणि मग जावळी गावामध्ये आमचे जुने आमचे सहकारी मित्र आहेत, कार्यकर्ते आहेत, आमचे पडर सर असतील, गोपने साहेब असतील, सोलंकर सर असतील, ही सगळी मंडळी आहेत, खूप जण मंडळी आहेत. जावळी गावाला आमचा तसा कायम येण्याचा प्रसंग येतोच, पण आज नाथपंथी डवरी गोसावी समाजातल्या पवार कुटुंबियांचा भंडाऱ्याचा महोत्सव होतोय, तेव्हा या तरुणांशी संवाद साधावा. मी कुठलं राजकीय भूमिका घेऊन मी तुमच्यासमोर उभा नाही, पण या समाजाच्या व्यथा काय आहेत, अडचणी काय आहेत, हा समाज वर्षभर कुठं असतो, भटकंतीचं जीवन कसं जगतो, या सगळ्या दृष्टिकोनातून तुमच्याशी संवाद साधावा म्हणून मी आज इथं आलेलो आहे. खऱ्या अर्थानं देवाची उपासना करणारे नाथपंथी डवरी गोसावी म्हणजे आपल्या लोकदैवतांची उपासना करणारा हा समाज आहे. गेल्या हजारो वर्षापासून या समाज व्यवस्थेमध्ये देवाधिकांची पूजा अर्चा करणं, देवाची सेवा करणं हे काम आपल्या परंपरेनं पिढ्याने पिढ्या तुम्ही आम्ही करत आलेलो आहोत. पण आज तुमच्या आमच्या नशिबी काय आलंय या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही आम्ही कुठंतरी केला पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षण घ्यायला सांगितलेलं होतं. आपल्यातल्या काही पिढ्या शिक्षण घेता येतील, पण माझं तुम्हाला सांगणं असं आहे की जमिनीशी समांतर पालं करून वेगवेगळ्या शहरामध्ये, पुण्याचं पुणे शहर आहे, हडपसर परिसरामध्ये नाथपंथी डवरी गोसावीची अनेक कुटुंब राहतात. पुण्यामध्ये अनेक भाग आहे, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी राहतात. नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या आजच्या समस्या बघायला गेलं तर शिक्षणाचं प्रमाण अतिशय कमी आहे. आजही भारताला स्वातंत्र्य मिळून 75-80 वर्ष पूर्ण झाली. एवढी वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आजही जमिनीशी समांतर पालं करून त्या पालामध्येच आजही आमचा हा समाज राहतोय. मी अगदी जबाबदारीने विचारानं सांगेन, मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून काम करत असताना या डवरी गोसावी समाजामध्ये कोण शिकलंय का याचा ज्यावेळी मी अभ्यास करायचा प्रयत्न केला, त्यावेळी मुंबई विद्यापीठामध्ये डॉक्टर नारायण भोसले नावाचा एक तरुण, एक व्यक्ती, PhD केलेला एक व्यक्ती, प्रोफेसर असणारा एक व्यक्ती मला भेटला. त्यानंतर आमच्या आटपाडी तालुक्यातल्या दिघंची गावामधला कालिदास शिंदे नावाचा एक तरुण PhD केलेला मला भेटला. झोळी नावाची कादंबरी त्यांनी लिहिली आणि त्या झोळी कादंबरीमध्ये नाथपंथी डवरी गोसावी समाजाचं वर्णन सर्व त्यामध्ये आलेलं आहे. या समाजाकडे पाहत असताना आज तुम्ही एकत्रित आलेले आहात. मी तुम्हाला इथं कुठली घोषणा करायला, आश्वासन द्यायला आलो नाही, पण मी तुम्हाला एक सांगेन, जरूर सांगेन की आपल्या लेकरा बाळांना तुम्ही शिकवलं पाहिजे. आपण जे परंपरेनं जो व्यवसाय करतोय, परंपरेनं जर देवाची पूजा अर्चा करतोय, पण आपल्या लेकरा बाळावरती ही वेळ आली नाही पाहिजे. आपण आपली संस्कृती टिकवली पाहिजे. मी संस्कृतीच्या विरोधात बोलणार नाही. देवाधर्माच्या रूढी परंपरा तुम्ही पाळल्या पाहिजेत, पण आपल्या लेकरांना सुद्धा दुनिया कुणीकडे चालली आणि आपण कुणीकडे जात आहोत याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. एखादं पाल एखाद्या गावामध्ये नाथपंथी डवरी गोसावीचं पाल आलंय किंवा देवाचा गाडा आलाय, तर ते गाव सगळं पहिल्यांदा त्यांच्याजवळ जातं आणि त्यांना पहिला प्रश्न विचारतं, आपला अपना गाव कौन सा है, तुम किस लिए हमारे गाव में आए हो, तुम्ही कशासाठी आमच्या गावामध्ये आलाय, तुम्ही किती दिवस थांबणार आहात, तुम्ही वेगळ्या भाषेत बोलता आहात, तुम्ही दिवसभर रेखी करणार आणि रात्री चोरी करणार. हे आरोप आजही नाथपंथी डवरी गोसावीच्या भिक्षेकरी समाजावरती आजही या समस्यांना सामोरं जावं लागतं. मॉब लिंचिंग म्हणतात त्याला, मॉब लिंचिंग. एखाद्या गावामध्ये भिक्षा मागत असताना आमच्या मंगळवेढा तालुक्यातला एक भिक्षेकरी ज्यावेळी कोकणामध्ये खाली कुठंतरी गेला होता आणि राईनपाडा गाव सगळं एकत्रित येतं आणि मुलं चोरायची टोळी आल्या म्हणून त्याच्याबद्दल अफवा पसरते आणि त्या समूहाला, त्या लोकांना एकत्रित केलं जातं आणि त्यांच्यावरती हल्ला केला जातो, दगडगोट्यांचा मारा केला जातो, जीव घेतला जातो. या समस्यांना कित्येक वेळा नाथपंथी डवरी गोसावी समाजातली माणसं बळी पडलेली आहेत. मी तुमच्यासमोर काही सांगायचं म्हणून सांगत नाही, वास्तव परिस्थिती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आजही तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल. मी आज ओबीसी विजयंती नाथपंथी डवरी गोसावी समाज हा NT ब प्रवर्गामध्ये येतो, बरोबर आहे का? NT ब प्रवर्गामध्ये यासाठी NT अ प्रवर्गामध्ये गुन्हेगार जमाती, ज्यांना जन्मजात त्यांच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मिळाला त्या गुन्हेगार जमाती NT ब प्रवर्गामध्ये सगळे भिक्षेकरी वासुदेव जोशी, कुडमुळ्या जोशी, नाथपंथी डवरी गोसावी, गिरी गोसावी NT ब प्रवर्गामध्ये, NT C प्रवर्गामध्ये मेंढपाळ, NT D प्रवर्गामध्ये वंजारी. मला तुम्हाला सांगायचं हे एवढं विस्तृत का सांगतोय मी तुमच्या समोर की तुम्ही आम्ही आज दुनिया कुठं आहे, आज इथली व्यवस्था आपल्याबरोबर कशी वागते, इथलं शासन आपल्याबरोबर कसं वागतंय, आपल्या लेकीबाळींचं शिक्षण 7वी 8वीच्या पुढं होतं का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे.
त्याचं कारण तुम्ही आम्ही स्थलांतरित होणारी माणसं आहोत. सुगी सराईला गावं सोडून महिना महिना दोन दोन महिने, आता किती लोक हा व्यवसाय करतात मला याचा तुम्हीच बांधवांनी पुढे येऊन सांगितलं पाहिजे. आपण कुठेतरी स्थिर झालं पाहिजे. पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, जिल्ह्याचं ठिकाण असेल, आपण जोपर्यंत स्थिर होणार नाही तोपर्यंत तुम्हाला घरकुल मिळणार नाही. एखाद्याला घरकुल मंजूर झालेलं असतं पण त्याला 1-2 गुंठ्याची जमीन धारणा नसते. पहिल्यांदा 1-2 गुंठे जमीन आम्हाला द्या आणि त्यानंतर आमचं घरकुल तुम्ही आम्हाला मंजूर करा, ही मागणी शासनापर्यंत तुम्ही आम्ही कधी करायला शिकलं पाहिजे. आज आश्रमशाळा या महाराष्ट्रामध्ये कितीतरी आश्रमशाळा आहेत. 7वी 8वी पर्यंत आपल्यातलीच काही मुलं तिथं शिकायला मुलं मुली ठेवल्या जातात, पण 7वी 8वी नंतर मात्र त्या मुलाची मुलीचं लग्न झालेलं तुम्हाला मला बघायला मिळतं. म्हणजे अजूनही आपण हायर एज्युकेशन देऊ शकत नाही, अजूनही आपण लेकीबाळींना शिक्षण देऊ शकत नाही, आजही आपण स्थिर जीवन जगू शकत नाही. आजही बघा इथली व्यवस्था कशी आहे व्यवस्था. एखादा चित्रपट काढायचा म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा वासुदेव लागतो. एखादा चित्रपट काढायचा म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा गजी ढोल वाजवणारा धनगर लागतो. एखादा चित्रपट काढायचा म्हटलं तर कुडमुड्या जोशी वासुदेव लागतो. एखादा चित्रपट काढायचा म्हटलं तर तुमच्या पारंपरिक वेशामध्ये गोंधळ घालणारा गोंधळी लागतो. पण आम्हाला एखादं घरकुल द्यायचं म्हणलं, शिक्षण द्यायचं म्हणलं, एक गुंडाभर जमीन द्यायची म्हणलं, मान सन्मान इज्जत द्यायची म्हटलं, काय आहे तुम्ही आम्ही सगळी भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं आहोत. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये हेराचं काम करणारी, सांकेतिक भाषेमध्ये निरोप देणारी, महाराज गनिम आलाय, आम्ही रायगडावर आलोय, आम्ही गोंधळ घालतोय, आम्ही हा गोंधळ घालत असताना महाराज गनिम आलाय, गनिम कुठं आहे तर गनिम पंढरपूरच्या पुढे आलाय, ते सांकेतिक भाषेमध्ये सांगावा. हेर खात्याचं काम करणारी तुम्ही आम्ही ही भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं होतो. पण आज तुमच्यावरती भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं, संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला, गावगाड्यातल्या हर एक माणसाला न्याय देण्याची भाषा इथल्या आपल्या नेतृत्वाने बोलली. गावगाड्यातल्या हर एक माणसाला चोळीला चोळी, खणाला खण, मानाला मान, सन्मान, इज्जत देण्याची भाषा या महाराष्ट्रामधल्या आपल्या जुन्या जाणत्या नेत्यांनी बोलली. पण आज रोजी तुमच्या आमच्या नशिबी काय आलं तर आपलं परंपरागत जीनच आपल्या नशिबी आलं. मग आता तुम्ही आम्ही जागं व्हायचं का नाही ते ठरवा. गावगाड्यातला ओबीसी म्हणून महाराष्ट्र एकत्रित येतोय. आज तुमचं आमचं आरक्षण गेलेलं आहे, अजून आरक्षणाच्या रांगेत आम्ही उभे आहोत. तुमचं आमचं भांडवल काय? आडी मेडी आणि 12 खुंट. काय भांडवल तुमचं आमचं? या देशाला स्वातंत्र्य मिळून 70-80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या तुमच्या आमच्या भिक्षेकरी समाजाला आजपर्यंत तुमच्या आमच्या डोक्यावरचं पाल हटवू शकली नाही ही व्यवस्था.
तुम्ही जर मागितलंच नाही तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. तुम्ही संघटित झाला नाही तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. आणि तुम्हाला एकट्या समाजाला संघटित होऊन चालणार नाही. भटक्या विमुक्त जाती जमातींना एकत्र यावं लागेल आणि मग ओबीसीला एकत्र यावं लागेल आणि त्याच्या पुढे जाऊन ज्यांना ज्यांना सामाजिक न्याय मिळणं अजूनही बाकी आहे त्या सगळ्या लोकांना एकत्रित यावं लागेल. आज खरं तर देवाचा प्रोग्राम आहे, तुम्ही भंडारा महोत्सव करताय, एका चांगल्या भावनेने इथे एकत्रित आलेले आहात, आपल्या देवादिकाची पूजा अर्चा करण्यासाठी एकत्रित आलेले आहात. ही पूजा अर्चा एकत्रित करत असताना काही सोयरिकी ठरतील, काही आपल्या जात पंचायतीमधल्या अडीअडचणी तुम्ही इथं मांडू शकणार आहे, आपल्या जुन्या जाणत्या माणसांचं मार्गदर्शन तुम्ही घेणार आहात, जुन्या पिढ्यांच्या काही कला कौशल्य संस्कृती तुमच्या नव्या पिढीला तुम्ही प्रदान करणार आहात. आणि एवढा चांगला धार्मिक उत्सव इथं असताना आपल्यातल्या तरुणांनी मला विशेष आग्रह केला आणि मला इथं बोलवलं. खरं तर मी तुमचं आभार व्यक्त करणार नाही, कारण तुम्ही आम्ही सगळी माणसं एकत्रित आहोत, एकत्र आलं पाहिजे, एकत्रित येऊन काही मागितलं पाहिजे. आज आपल्या नाथपंथी डवरी गोसावीचे एक महामंडळ निर्माण झाले. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या अगोदर 20 महामंडळ ओबीसींची जाहीर केली. अजून त्याच्या नावावरूनच वाद आहे, नाव कुणाचं द्यायचं? तुमचं एक डेलिगेशन चांगल्या तरुणांचं, चांगल्या माणसांचं एक शिष्टमंडळ बनवा, तुमच्या समाजाच्या एक मतानं त्या महामंडळाला नाव देऊ. आणि फक्त नाव देऊन महामंडळ स्थापन करून चालणार नाही, त्याला अध्यक्ष नेमावा लागेल, त्याला 100-500 हजार कोटीचा निधी मिळवावा लागेल. आपलं गाव, आपला सातबारा ज्या गावामध्ये निघतो तिथं आपल्याला घरकुल मंजूर करून घ्यावं लागेल. आपल्या कलेची उपासना करणाऱ्या काही माणसांना आपल्याला दर महिना काही मानधन शासन देतंय का ते बघावं लागेल. संस्कृती टिकवायची आम्ही, देवाधर्माची पूजा करायची आम्ही, देवधर्म टिकवायचा आम्ही. आणि आमच्या लेकरा बाळांना जर शिक्षण उपलब्ध होत नसेल, आम्हाला घर उपलब्ध होत नसेल, ते घर बांधण्यासाठी गाव ठाणामध्ये, गावगाड्यामध्ये, समाज व्यवस्थेमध्ये जागा उपलब्ध होत नसेल तर याला जबाबदार कोण? म्हणून या पवार कुटुंबियांच्या 51 पवार कुटुंबियांच्या या कार्यक्रमाला मला तुमच्या सगळ्या पवार कुटुंबियांनी बोलवलं, त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. तुमच्या महामंडळाला लवकरात लवकर अध्यक्ष मिळो, लवकरात लवकर या महाराष्ट्राच्या शासनानं 100-500 हजार कोटीचा निधी उपलब्ध करून देवो आणि आमच्या पिढ्यानपिढ्या या महाराष्ट्रातल्या लोकदैवतांची जी उपासना केली, लोकदैवतांची जी सेवा केली, इथली संस्कृती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला, त्या शासनानं या सर्व समाजाच्या समस्या सोडवाव्यात. मी तर चळवळीत आहे, मी चळवळीत काम करतोय. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या मी शासनासमोर आज इथं बोलायला लागलोय म्हणून मांडलेल्या नाही. याच्या अगोदर ज्या ज्या वेळी डेलिगेशन इथल्या शासनासमोर गेलं त्या त्यावेळी या समाजाचे प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. मी आंदोलक आहे, मी कार्यकर्ता आहे, मी कुठल्याही पदावर नाही. ज्यावेळी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य होतो त्यावेळी भटक्या विमुक्त जाती जमातींच्या काय काय समस्या आहेत ही आम्ही शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही मला बोलवलं, माझा सत्कार केलात, तुमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिलीत आणि त्याचबरोबर माझ्या या जावली गावामधल्या सगळ्या तरुणांनी, ग्रामपंचायतीनं माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. पुढील कार्यक्रम.